नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. आपण आज जाणार आहोत सिंदखेड राजाला. तिथे एक मंदिर बाळूमामाचं, ते बघायला जाणार आहोत. इतकं भारी मंदिर आहे, ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो. आणि खंडोबाचं पण मंदिर बघायला जाणार आहोत, ते पण दाखवतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे सिंदखेड राजाला बाळूमामाच्या मंदिरा येथे. हे बघा बाळूमामाच्या मंदिराचा बाहेरचा परिसर मी तुम्हाला आत नेऊन दाखवतो. बाळूमामाच्या मंदिरात जाऊ आपण आता. आपण आत आलेलो आहे मित्रांनो, आपण दर्शन गिर्शन घेऊ. हे बघा बाळूमामा, दर्शन घेऊन आपण बाहेर जाऊ. आता बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो मग. हे बघा मित्रांनो, आपण बाहेर आलेलो आहे आता. बाहेरचा परिसर बघा एकदा. मित्रांनो, आपण जाणार आहे आता वरी खंडोबाच्या मंदिराकडे. हे बघा मित्रांनो, आपण चाललेलो आहे मंदिराकडे. इथून पायऱ्यानं आपल्याला वरी जायचं.
मित्रांनो, आपण जाणार आहे या पायऱ्या खंडोबा.
मित्रांनो, फार उंच आहे गड, आपल्याला वरी जायचं आता. मित्रांनो, आपण आता वरी आलेलो आहे. मंदिराकडे जाऊ मित्रांनो आपण आता.
आपण आलेलो वरी आता.
हे बघा मित्रांनो, आता आपण मंदिरात जाऊ मित्रांनो. मित्रांनो, आपलं दर्शन गिर्शन झालेलं आहे. आता तुम्हाला माग मागील बाहेरून परिसर दाखवतो मित्रांनो मी आता. हे बघा मित्रांनो, मागचा परिसर.
मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे, बघून घ्या. बघा तर मित्रांनो, आपण मंदिरावर आलेलो आहे, दर्शन गिर्शन झालं.
मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एकदा.